शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी निखिल चव्हाण परत आपल्या Agricoss Farmer या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, सध्या बऱ्याच शेतकऱ्यांच्या कापूस पिकाची वाढ ही अपेक्षित प्रमाणात झालेली नाही, ज्यामध्ये काही शेतकऱ्यांची वाढ ही दरवर्षी होत नाहीत तर काही शेतकऱ्यांची वाढ फक्त यावर्षी झालेली नाही. तर अशा दोन्ही प्रकारच्या शेतकऱ्यांनी कोणते उपाय करायचे आहेत हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण या व्हिडिओमध्ये सांगितलेले उपाय केल्यानंतर आपल्या कापूस पिकाची वाढ तर होणारच आहे, सोबत आपल्या उत्पादनामध्ये सुद्धा वाढ होणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, कापूस पिकाची वाढ न होण्यामागील मुख्य कारण म्हणजे आपल्या पिकाला जमिनीमधून अन्नद्रव्य मिळत नाही आहेत किंवा आपलं पीक त्याला शोषण करू शकत नाही आहेत, ज्यामागे आपल्याला वेगवेगळी कारणं पाहायला मिळतात. ज्यामधील पहिलं कारण म्हणजे पाणी साचून राहणे किंवा पाण्याचा ताण पडणे. अशा दोन्ही परिस्थितीमध्ये आपलं पीक जमिनीमधून अन्नद्रव्य शोषण करू शकत नाहीत, त्यामुळे आपल्याला अशा ठिकाणी आपल्या पिकाची वाढ अपेक्षित पाहायला मिळत नाहीत. हे झालं पहिलं कारण. त्यानंतर जर दरवर्षी रासायनिक खतं टाकून सुद्धा आपल्या कापूस पिकाची वाढ जर अपेक्षित होत नसेल तर आपल्या जमिनीमध्ये निश्चितपणे सेंद्रिय कर्बाचं प्रमाण या ठिकाणी कमी असणार आहे. हे सेंद्रिय कर्बाचं प्रमाण कमी झाल्यामुळे आपल्या जमिनीची बल्क डेन्सिटी त्या ठिकाणी वाढत असते. ही बल्क डेन्सिटी वाढल्यामुळे आपल्या जमिनीची सच्छिद्रता कमी होते, आपल्या जमिनीचा भुसभुशीतपणा कमी होतो, यामुळे आपली जमीन त्या ठिकाणी कॉम्पॅक्ट होते, कडक होते. याचबरोबर जमिनीची पाणी धरून ठेवण्याची क्षमतासुद्धा या ठिकाणी कमी होते. त्यामुळे अशा जमिनीमध्ये कोणत्याही पिकाच्या मुळांची वाढ व्यवस्थित होत नाहीत आणि मुळांची वाढ व्यवस्थित न झाल्यामुळे पाणी आणि अन्नद्रव्य शोषण करण्याच्या क्रियेला या ठिकाणी मर्यादा येते. त्यामुळे अशा जमिनीमध्ये पिकाची वाढसुद्धा व्यवस्थित होत नाहीत. याचबरोबर सेंद्रिय कर्ब कमी असलेल्या जमिनीमध्ये उपयुक्त जीवाणूंची संख्यासुद्धा कमी होते, कारण सेंद्रिय कर्ब हे जीवाणूंचं खाद्य आहे आणि हे जीवाणू अन्नद्रव्यांचं पिकाला उपलब्ध होईल अशा स्वरूपामध्ये रूपांतरण करण्यासाठी खूप महत्त्वाचे असतात. त्यामुळे जर जीवाणूंची संख्या त्या ठिकाणी कमी असेल तर अन्नद्रव्यांचं रूपांतरण त्या ठिकाणी कमी होते आणि आपल्या पिकाला अन्नद्रव्य कमी प्रमाणात उपलब्ध होते. अशा पद्धतीचे वेगवेगळे नुकसान आपल्याला सेंद्रिय कर्ब कमी असल्याचं पाहायला मिळते. त्यामुळे हा सेंद्रिय कर्ब वाढवणे आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचा विषय झालेला आहे. तर हा सेंद्रिय कर्ब वाढवण्यासाठी आपण वेगवेगळे उपाय या ठिकाणी करू शकतो, ज्यामध्ये पहिला उपाय म्हणजे शेणखत किंवा गांडूळ खताचा वापर. जर आपल्यापाशी शेणखत गांडूळ खत उपलब्ध नसेल तर मग आपण त्या ठिकाणी बायोचारचा वापर करू शकतो, जे आपल्या शेतातील काडी कचरा किंवा याच कापसाच्या पराटीपासून आपण तयार करू शकतो आणि आपल्या जमिनीमध्ये त्याचा वापर करू शकतो. त्यानंतर तिसरा उपाय म्हणजे हिरवळीचं खत. यामध्ये आपण कापूस पिकाची टोकन करत असताना आंतरपीक म्हणून ताक, बोरू किंवा ढेंच्यासारख्या हिरवळीच्या खताची या ठिकाणी पेरणी करायची आहे. ज्यावेळेस हे हिरवळीचं खत एक ते दीड महिन्याचं होईल त्यावेळेस आपल्याला याची कापणी करून याला आपल्याला कापसाच्या बुडाजवळ किंवा कापसाच्या फट्यामध्ये टाकून त्याला माती आड करायचं आहे. ही ओलावा मिळाल्यानंतर त्या ठिकाणी एक ते दीड महिन्यामध्ये त्या ठिकाणी पूर्णतः कुजणार आहेत. त्यानंतर चौथा उपाय म्हणजे आपण कापूस पिकामध्ये मूंग या पिकाचं आंतरपीक घ्यायचं आहे. मुंगाची तोडणी केल्यानंतर जे काही मुंगाचं झाड राहते तर त्याला शेताच्या बाहेर न टाकता त्याला आपल्याला हिरवळीच्या खताप्रमाणे शेतामध्ये माती आड करून घ्यायचं आहे आणि शक्य असेल तर त्या ठिकाणी आपण ट्रायकोडर्माचा सुद्धा वापर करायचा आहे. त्यानंतर पाचवा उपाय म्हणजे जे काही तण आपल्या शेतामध्ये निघतात त्यामध्ये विंचू आणि केना हे तण सोडून तर इतर जे काही तण आपल्या शेतामध्ये निघतात तर त्याला आपल्याला शेताबाहेर न फेकता त्याला आपल्याला त्याच ठिकाणी मातीआड करून घ्यायचं आहे. यामुळे सुद्धा आपल्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढण्यासाठी मदत होणार आहे. इथं झाली आपण पुढं कसं नियोजन करायचं आहे याबद्दलची माहिती. आता आपल्या पिकाला अन्नद्रव्य उपलब्ध व्हावे यासाठी आपल्याला उपाय करायचे आहेत, ज्यामध्ये आपण सगळ्यात आधी या ठिकाणी जीवामृत आणि एन पी के कन्सोर्शियाची आपल्या कापूस पिकामध्ये ड्रेंचिंग करायची आहे, जेणेकरून आपण जे काही दिलेले खत आहे तर तर त्याचं रूपांतरण आपल्या पिकाला उपलब्ध होईल अशा स्वरूपामध्ये होईल आणि ते आपल्या पिकाला उपलब्ध होईल. तर हे एन पी के कन्सोर्शिया आपण त्या ठिकाणी ड्रेंचिंगच्या माध्यमातून, ड्रिपच्या माध्यमातून किंवा स्प्रिंकलरच्या माध्यमातून देऊ शकतो किंवा आपण त्या ठिकाणी पाट पाण्याच्या माध्यमातून सुद्धा हे एन पी के कन्सोर्शिया आपल्या पिकामध्ये देऊ शकतो. याचबरोबर आपल्याला आपल्या कापूस पिकामध्ये एकोणीस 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 या विद्राव्य खताची सुद्धा त्या ठिकाणी ड्रेंचिंग करायची आहे, जेणेकरून ताबडतोब आपल्या पिकाला अन्नद्रव्य उपलब्ध होईल आणि आपल्या कापूस पिकाची वाढ होईल. याचबरोबर बऱ्याच जमिनीमध्ये आपल्याला सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता पाहायला मिळते, तर त्यामुळे सुद्धा आपल्या पिकाची वाढ व्यवस्थित होत नाहीत. तर यासाठी आपल्याला खत नियोजन करत असताना सूक्ष्म अन्नद्रव्याचा वापर करायचा आहे किंवा आठ ते दहा दिवसाच्या अंतराने आपल्या कापूस पिकावर आपल्याला दोन वेळेस मायक्रोन्यूट्रिएंटची फवारणी करायची आहे. बरोबर खत व्यवस्थापन करत असताना आपण नत्रयुक्त खतांचा त्या ठिकाणी वापर करायचा आहे, ज्यामध्ये आपण युरिया, अमोनियम सल्फेट चोवीस चोवीस झिरो किंवा वीस वीस झिरो तेरा यासारख्या खतांचा त्या ठिकाणी वापर करू. पण नत्रयुक्त खतांचा वापर करत असताना आपल्याला त्या ठिकाणी दोन फांद्यातील अंतर तीन ते चार सेंटीमीटरच येईल अशा पद्धतीने वापर करायचा आहे. एकंदरीत सगळ्यात आधी आपल्याला एकोणीस एकोणीस जीवामृत आणि एन पी के कन्सोर्शियाची ड्रेंचिंग करून घ्यायची आहे. खत व्यवस्थापन करत असताना आपल्याला नत्रयुक्त खताचा वापर करायचा आहे. जर आपल्या जमिनीत कमतरता असेल तर त्या ठिकाणी सूक्ष्म अन्नद्रव्याचा वापर करायचा आहे आणि फवारणीच्या माध्यमातून आपल्याला दोन वेळेस सूक्ष्म अन्नद्रव्याची फवारणी करायची आहे. तरी माहिती कशी वाटली खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. आपले काही प्रश्न असेल तर ते सुद्धा खाली कमेंटमध्ये विचारू शकता. फक्त प्रश्न विचारत असताना आपण आतापर्यंत काय काय नियोजन केलेलं आहे हे लिहायला विसरू नका. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असे व्हिडिओज आपल्याला पाहायला मिळतील. धन्यवाद.